कर्म रजोगुण कसा बांधतो सांगितलंय ज्ञानोबारायांनी. काय ओव्या लिहिल्यात सुंदर. तैशी तृष्णा वाढली या मग मेरुई हाता आली या तरी म्हणे एखादी या दारू नाही ओळगो. तमगुण कसा बांधतो? निद्रा, आळस अशा गोष्टी होतात. हा, अंगे अंग मोडामोडी, कार्य जाते अनावडी, नुसतीच परवडी जांभयाची. बस एक ओवी आपल्याला बास आहे, महत्वाची फक्त पाहिजे. रजोगुण कसा बांधतो, तमगुण कसा बांधतो आणि सत्वगुण कसा बांधतो. तमगुण वाढल्यानंतर ते नुसतं अंग मोडत राहतं म्हणे, आणि कुठलंही काम सांगा तो आळसच असतो त्याला, आणि नुसत्या जांभळे देत राहतो. प्रवचनात बसला तरी पुढं बसूनच जांभळ्या देतो. समजायचा आज तमगुण वाढलेला आहे. हे गुण बांधणारे आहेत कशाकरता? वेगवेगळे गुण का निर्माण झाले? देवाला जाणण्यामुळे आणि देवाला न जाणल्यामुळे. म्हणून या परी माझी या भावी हे जीवसृष्टी आहे आगवी, गुंतली असे जाणावी. पण हे सगळे गुंतलेले आहेत का? भावात गुंतले ते. भाव माझ्यापासून निर्माण झाले, पण मी म्हणजे भाव नाही, त्या भावाचा प्रकाशक मी आहे, हे जाणलं पाहिजे. म्हणून आता ये जे सृष्टीचे पालक जया अधीन वर्तती लोक, ते 11 भाव अनेक सांगेन तुझं. आता आता म्हणजे आतापर्यंत हे सांगितले सगळे भाव, हे सगळे भाव माझ्यामुळेच निर्माण झालेले आहेत. पण आता आता तुला आणखीन थोडे वेगळे सांगतो. ये सृष्टीचे जे पालक, हे सृष्टीचे पालन करणारे, सृष्टीचे रक्षण करणारे, जया अधीन वर्तती लोक, ज्यांच्या अधीन सगळे लोक आहेत, तिन्ही लोक यांच्या अधीन आहेत, ते 11 भाव आणि सांगेन तुझं, ते आणखीन तुला 11 भाव सांगतो. आतापर्यंत भाव सांगितले हे आध्यात्मिक भाव सांगितले. आतापर्यंत जे भाव सांगितले ते वेष्टी सांगितले, बुद्धी, ज्ञान, असमोह, शम, दम, अहिंसा, तप, तुष्टी, यश, हे सगळे भाव जे सांगितले ते वेष्टीमध्ये सांगितले, एका व्यक्तीकरता सांगितले. पण आता ही संपूर्ण समष्टी सृष्टी कशी निर्माण झालेली आहे, या सृष्टीमध्ये वेगवेगळे पदार्थ कसे निर्माण झालेले आहेत, या सृष्टीची स्थिती कशी चालते, परमात्माच हे सगळं करतो, पण परमात्मा कोणत्या कोणत्या भावात तिकडे प्रगट होतो, विश्वाच्या रूपाने कसा प्रगट होतो हे सांगतात. ते किती भाव सांगणार आहेत आता? हां, ओवी वाचा म्हणजे कळेल. किती सांगणार आहेत आता? 11. आतापर्यंत किती सांगितले?
बुद्धी ज्ञान असमोहाती, त्या दोन श्लोकात किती सांगितले? अनेक सांगितले. आणि आता मुख्य 11 भाव सांगणार आहेत. म्हणजे आधिदैविक आणि आधिभौतिक भाव आता सांगणार आहे. आध्यात्मिक भाव मागच्या श्लोकात सांगितल्या, 2 श्लोकात. आध्यात्मिक म्हणजे वेष्टी शरीराच्या संबंधी असणारे भाव सांगितले. आता समष्टी जगताच्या संबंधी असणारे भाव जे आधिदैविक आहेत आणि आधिभौतिक आहेत, कोणते कोणते आहेत असे 11 भाव भगवान सांगतात. महर्षया सप्तपूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता एषाम लोक इमा प्रजाः. महर्षया सप्तपूर्वे, पूर्वे सप्त महर्षया, पूर्वीचे त्या ठिकाणी 7 महर्षी. चत्वार मनवस्तथा, त्यानंतर 4 मनु. हे सगळे पहिले 7 ऋषी आणि नंतर 4 मनु, किती झाले? 17, 11. या 11 भाव भगवान ज्ञानोबाराय म्हणतात. म्हणजे पूर्वीचे 4 ऋषी, सप्त ऋषी आणि 4 मनु. मद्भावा मानसा जाता, माझ्या मदभावा म्हटलंय, माझ्या ठिकाणी ज्यांचा भाव आहे किंवा माझ्या भावनेतून जे निर्माण झालेले आहेत, माझं सगळं सामर्थ्य त्यांच्या ठिकाणी आहे, कारण त्यांचा भाव नेहमी माझ्या ठिकाणी असतो, माझं ते चिंतन करत असतात, म्हणून माझं जे सामर्थ्य ते त्यांचं सामर्थ्य आहे. सृष्टीच्या सुरुवातीला हे निर्माण भगवान करतात, ते माझ्या भावातून निर्माण झालेले आहेत किंवा माझ्या ठिकाणी त्यांचा भाव आहे, त्यांचा माझ्या संकल्पातून ते निर्माण झालेले आहेत. मानसा जाता, माझ्या मनातून निर्माण झालेले आहेत, संकल्पातून निर्माण झालेले आहेत. आणि एशाम लोक इमाः प्रजा, एशाम लोके इमा प्रजा, इमाम प्रजाः लोके इमाम प्रजाम एशाम, या लोकामध्ये ही सगळी जी प्रजा दिसते ती सगळी कोणाची प्रजा आहे? एशा म्हणजे यांची आहे. म्हणजे कोणाची? 7 ऋषी आणि 4 मनु, त्यांच्यापासून ही सगळी पुढे सृष्टी निर्माण झालेली आहे. आणि हे 7 ऋषी आणि 4 मनु जे आहेत ते माझे भाव आहेत, माझ्यापासून निर्माण झाले आहेत. म्हणजे ही सगळी सृष्टी माझ्यापासून निर्माण झालेली आहे. नवे नवे ही सृष्टी म्हणजे माझाच भाव आहे, सृष्टी म्हणजे माझीच विभूती आहे. सिद्धांत काय सांगायचा लक्षात घ्या. सिद्धांत हा सांगायचा ही सगळी सृष्टी देवाचं रूप आहे, देवाची विभूती आहे. पण लगेच आपल्याला सगळी सृष्टी देवाचं रूप आहे असं मानल्यावर पटेल का? हो.
शेजारी देव आहे असं सांगितलं, लगेच पटेल का माणसाला? अहो तो तो भांडतो माझ्याशी, काय चला आला देव त्याच्यामध्ये. मग त्याला पहिल्यांदा सांगावं लागतं देवळात देव आहे. शेजाऱ्यातला देव लगेच दिसणार नाही, त्यातले गुणदोष दिसतात. मग हळूहळू सांगावं लागतं, पहिला देवळात देव आहे, मग तो देव जो आहे काही विशिष्ट ठिकाणी आहे, नाही नाही विशिष्ट ठिकाणी नाही, सर्वच ठिकाणी आहे. मग हळूहळू आई जशी काय म्हणतात ना, एक घास जो आहे तो 20 ठिकाणी करते. बाळजे जेवे जे एक घासू विसा ठाई की जे एकची चतुर्व्याजे कथिले आम्ही. अर्जुनाला भगवान म्हणतात तसं सगळं देवच आहे, चैतन्यच आहे, पण एक चैतन्य तुला चार प्रकारे सांगितलं का? लगेच तुला तसं तुझी प्रतीती होणार नाही. तिथे भगवान बोललेत अर्जुनाला, ह्या ओवीच्या आधीचीच ओवी आहे. मी जर लगेच सगळं तुला सांगितलं असतं, सर्वत्र परमात्मा आहे, तुला ते तुझ्या बुद्धीवर आरूढ झालं नसतं. म्हणून आता हे जे आहेत, ही सृष्टी निर्माण झाली त्याच्याकरता पहिले
हे आगवाची आत्मा हे सांगू जरी विरोधतमा
आगवाचे आत्मा हे सांगू जरी विरोधतमा तरी
त्या मनोधर्मात कळेल ना.
तुझ्या मनोधर्मा कळेल ना. सगळं आत्मा आहे असं सांगितलं तुला कळणार नाही बाबा लगेच. मग काय सांगितलं, पहिले ब्रह्मदेव निर्माण झाले. ते ब्रह्मदेवाच्या आधी असं सांगितलंय भागवतामध्ये, भगवान परमात्मा शेष शाही असे पोहले, क्षीरसागरात झोपलेले होते. आणि झोपल्यानंतर भगवंताच्या नाभीतून काय निर्माण झालं? कमळ. नाभी कमळ निर्माण झालं. आणि नाभीतून कमळ निर्माण झालं, त्या कमळावर कोणाची उत्पत्ती झाली? ब्रह्मदेव. मग ब्रह्मदेव बघायला लागले इकडे तिकडे, मी कुठून जन्माला आलो, माझा बाप कोण आहे? त्या कमळातून खाली गेले. खाली गेल्यावर काय अंधार आहे. मग परत वर येऊन बसले, कोण असेल माझा बाप? अक्षर ऐकू आलं, तप कर, त्याशिवाय कळणार नाही. जगाचा बाप कळावा असं वाटत असेल तर काय करावं लागेल? नुसतं विचाराने कळणार नाही.
वेगा सृष्टीच्या उपकरा पूर्वी गा विरोधतमा
पूर्वी गा विरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, मज ईश्वरा ते नोळके,
मज ईश्वराचे नव्हते ना सृष्टी करू न शके.
हा सृष्टी ना सृष्टी करू न शके,
तो थोरू केला एके नामे तो थोरू केला.
तो थोरू केला एके.
तप कर, माझं नाव घे. मग नाव घेतलं त्यांनी, भगवंताचं नामस्मरण केलं. नामस्मरण हेच तप. आणि त्या तपामुळे मग भगवान प्रगट झाले. मग ब्रह्मदेवाने सांगितलं, देवा मला हे ज्ञान सांगा. मग भगवंताने ज्ञान सांगितलं, चतुश्लोकी भागवत. पण मग ब्रह्मदेवाला सांगितलं, आता ही सृष्टी तुम्ही उत्पन्न करा पुढे. मग ब्रह्मदेवाने काय केलं, 7 ऋषी निर्माण केले, सप्तर्षी. अनेक ठिकाणी वेगवेगळी भृगु आदी जे आहेत, भृगु, मरीची, अत्री, पुलस्त, पुलह, क्रतु, वशिष्ठ, हे सप्तऋषी असतात. काय प्रत्येक मन्वंतरामध्ये हे सप्तर्षी वेगवेगळे आहे, मन्वंतर वेगळं आहे. एका ब्रह्मदेवाच्या आयुष्यात 14 मन्वंतर होतात. किती? आता ब्रह्मदेवाचं आयुष्य किती वर्षाचं आहे? 100. 100. पण आपले 100 वर्ष नाही बरं का. ब्रह्मदेवाचा एक दिवस किती मोठा आहे गीतेत सांगायचं, प्रमाणाने सांगायचं, अंदाजे काहीच नाही सांगायचं. सहस्रयुगपर्यंतम महर्यद ब्रह्मणो विदु रात्रीम युग सहस्रांता ते हो रात्री विदो जना. ब्रह्मदेवाचा एक दिवस किती मोठा आहे. कृत, त्रेता, द्वापार आणि कली अशी चतुर्युगी 1000 वेळेला फिरली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. आता कृतयुग किती मोठं आहे बघा, 4,32,000 वर्षाचा. आपले बरं का, आपले 4,32,000 वर्ष म्हणजे एक कृत, एक कलियुग. एक कलियुग किती मोठं आहे, 4,32,000 वर्ष. आणि त्या 4,32,000 वर्षातले आता किती वर्ष झालेले आहेत कलियुगातले? हां, 5100 कलियुगातले बरं का. अजून किती शिल्लक आहेत? 4,32,000. शिल्लक किती? 4,32,000 वजा 5,000 म्हणजे 4,28,000 वर्ष अजून शिल्लक आहेत कलियुगातले. आणि मग अवतार होणार आहे देवाचा. हे नुसतं कलियुग सांगतोय मी, किती लाख? 4,32,000. या कलियुगाच्या दुप्पट ह्याच्या अगोदरचं द्वापारयुग आहे 8,64,000. त्याच्या आधी कृतयुग आहे, त्रेतायुग आहे, ते कलियुगाच्या तिप्पट आहे 12,96,000. आणि त्याच्या अगोदरचं कृतयुग आहे ते कलियुगाच्या चौपट आहे 17,28,000. किती झाली टोटल? 4,32,000, 8,64,000, 12,96,000 आणि 17,28,000.
एवढे वर्ष याला म्हणतात एक चतुर्युगी. हा, ही चतुर्युगी झाली एक. अशी 1000 वेळा फिरली की ब्रह्मदेवाचा एक दिवस. अशी <laughs> चतुर्युगी एक किती फिरली एक दिवस, तेवढीच ब्रह्मदेवाची रात्र. आणि असं एक दिवस झाला की ब्रह्मदेव झोपतात. झोपलं की ब्रह्मदेव जे सगळी सृष्टी प्रलय करून टाकतात. उठलं की परत सृष्टी निर्माण करतात ब्रह्मदेव. प्रत्येक दिवशी ब्रह्मदेव तेच राहतात, सप्तर्षी तेच राहतात, मनु तेच राहतात. आणि अशी 14 मन्वंतर आहेत ब्रह्मदेवाच्या. 100 वर्षाचं आयुष्य आहे. त्या 100 वर्षाच्या आयुष्यात एका ब्रह्मदेवाच्या आयुष्यात 14 मन्वंतर होतात. आणि त्या 14 मन्वंतराचे 14 मनु वेगवेगळे आहेत. त्या 14 मनूच्या काळामध्ये सृष्टी वेगळी असते, सप्तर्षी वेगळे असतात, देवाचे वेगवेगळे अवतार होत असतात. आता कोणतं मन्वंतर चाललेलं आहे? आता वैवस्वत नावाचं मन्वंतर चालू आहे. म्हणजे आता ब्रह्मदेवाचा जर आपण विचार केला, ब्रह्मदेवाचं सध्या 51वं वर्ष चालू आहे. त्या 51व्या वर्षातला पहिला दिवस, त्यातला पहिला प्रहर आणि त्या पहिल्या प्रहरातलं 28वं कलयुग चालले त्या चतुर्युगीतलं. ब्रह्मदेवाचा किती वर्ष चाललंय? वर्ष वेगळे ब्रह्मदेवाचं बरं का. दिवस आपला किती मोठा सांगितला, आता वर्ष किती मोठं ब्रह्मदेवाचं. असं ब्रह्मदेवाचं 51वं वर्ष चाललंय. आणि 51व्या वर्षातला पहिला दिवस म्हणजे एका दिवसात 1000 वेळा चतुर्युगी जाणार आहे. त्या 1000 वेळा चतुर्युगीतला पहिला प्रहर सुरू आहे आता सध्या. आणि त्याच्यामध्ये 27 वेळा ही चतुर्युगी झालेली आहे. कृत त्रेता द्वापार कली, कृत त्रेता द्वापार, आणि आत्ता चालू आहे कलियुग किती आहे? 28वं कलियुग आहे. म्हणून योगी 28 विटेवरी उभा या ब्रह्मदेवाचं. म्हणून त्या ठिकाणी कशा करता सांगतोय ब्रह्मदेव. आणि ब्रह्मदेव काय करतात? सप्तर्षी निर्माण करतात. हां, ब्रह्मदेव परमात्माच ब्रह्मदेवाला निर्माण करतो. ब्रह्मदेवाला परमात्मा सांगतो आता सृष्टी निर्माण करा. पहिल्यांदा ब्रह्मदेव मानसी सृष्टी निर्माण करतात. हे सगळे ऋषी जे आहेत ते मनापासून निर्माण झालेले.
मद्भावा मानसा जाता. काय म्हटले श्लोकात बघा, महर्षया सप्तपूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता. माझ्या भावाने युक्त ते आहेत किंवा माझ्या भावनेतून निर्माण झालेले आहेत. ब्रह्मदेव म्हणजे माझं मनच आहे, माझी भावनाच आहे, त्याच्यातून हे निर्माण झालेले आहेत. त्याच्यामध्ये सप्तर्षी आहेत आणि मनु आहेत. चत्वार मनवस्तथा. आता हे मनु चार कोण कोण घ्यायचे, तर 14 मनु आहेत, त्यातले मुख्य 4 मनु घ्यायचे असं काही लोकांचं म्हणणं आहे. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे 4 असलेले सनतकुमार हे इथे घ्यायचे. आणि इथे सप्तर्षी सांगितले हे प्रवृत्ती परायण आहेत आणि हे जे सनतकुमार आहेत हे निवृत्ती परायण आहेत. काय भगवान परमात्मा सृष्टीच्या प्रारंभाला ऋषींनाही उत्पन्न करतो आणि सनतकुमारांनाही उत्पन्न करतो. काही लोकांना प्रवृत्ती धर्म शिकवण्याकरता उत्पन्न करतो आणि काही लोकांना निवृत्ती धर्म शिकवण्याकरता. कारण माणसाच्या जीवनात प्रवृत्तीसुद्धा पाहिजे आणि निवृत्तीसुद्धा पाहिजे. प्रवृत्ती धर्मामुळे आपल्याला चित्तशुद्धी होते, चित्त स्थिर होतं आणि मग निवृत्ती धर्मामुळे ज्ञान प्राप्त होतं. ही सगळी सृष्टी चालायची असेल तर प्रवृत्ती धर्मही पाहिजे, निवृत्ती धर्मही पाहिजे. किंवा या सृष्टीचं सगळं शासन करण्याकरता अनेक मनु भगवंतांनी निर्माण केले. भागवतात असं वर्णन केलं की ब्रह्मदेवाने पहिली सगळी सृष्टी निर्माण केली, मानसी सृष्टी. एका एका अंगापासून एक एक ऋषी निर्माण केले. पण मानसी सृष्टी टिकत नाही हे कळाल्यानंतर ब्रह्मदेवाने आपल्या शरीराचे दोन भाग केले. एक भाग होता त्याचं नाव ठेवलं मनु आणि दुसरा भाग होता त्याचं नाव ठेवलं शत्रुपा, पुरुष आणि स्त्री. आणि त्या दोघांना सांगितलं आता तुम्ही सृष्टी पुढं संघातून निर्माण करा. मनुपासून, मनु आणि शत्रुपा यांच्यापासून पुढे सगळी सृष्टी निर्माण झाली. म्हणून आपल्याला काय म्हणतात? मानव. मानव का म्हणतात? मनुपासून आपण निर्माण झालो. काही शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे ही सृष्टी जी आहे मनुपासून निर्माण नाही झाली, देवापासून निर्माण नाही झाली, कशापासून झाली? हा, माकडापासून निर्माण झाली. एक डार्विन नावाचा शास्त्रज्ञ आणि अजूनही जे शिकलेले लोक आहेत ते म्हणतात ते डार्विनचाच सिद्धांत बरोबर आहे. काय? मनुष्य हा पहिला माकड होता.
म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण सगळे कोण होतो? माकड होतो. आणि माकडात प्रगती होत प्रगती होत प्रगती होत गेली, विकास होत गेला, विकासवाद, उत्क्रांतीवाद. पहिला जंगलात राहायचा, काही खायचा, मग त्याला कळालं नाही नाही थोडंसं अग्नी पेटवला पाहिजे, काही शिजवलं पाहिजे, काही खाल्लं पाहिजे. अशी प्रगती होत प्रगती होत माकडाचाच काय झाला? माणूस झाला. याचा अर्थ आपला मूळ पुरुष कोण? माकड. असं आधुनिक विद्वान मानतात. आपला धर्म मानत नाही, शास्त्र मानत नाही. शास्त्र काय सांगतं? आपण कोणाचे पुत्र आहोत? परमात्म्याचे. परमात्मा आमचा परमपिता आहे. पिता हमस्य जगतो माता धाता पितामह. माकडापासून जर आपण झालो, माकडाची प्रगती होत गेली आणि माणूस झाला असं जर मानलं तर आताची जी माकडं आहेत त्यांचा माणूस का होत नाही? होतो का? तशीच मरून जातात ते. याचा अर्थ काय आहे? आणि माकड हा आपला मूळ पुरुष मानल्यानंतर आपण प्रगती करत करत मुळापर्यंत जायचं म्हटलं तर माकडाकडे जावं लागेल. परमात्मा हा आपला मूळ आहे. ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातनः. जीव हा परमात्म्याचा अंश आहे. म्हणून जीवाने प्रगती करत करत कुठपर्यंत जायचं आहे? परमात्मा स्वरूपापर्यंत. तर तो सुखी होईल, तर तो आनंदी होईल. म्हणून हे सांगण्याकरता भगवान म्हणतात मद्भावा मानसा जाता एशाम लोके इमा लोक इमा प्रजा. ही सगळी प्रजा माझ्यापासून निर्माण झालेली आहे. 7 ऋषी असतील, 4 मनु असतील आणि त्याच्यापासून उत्पन्न झालेली पुढची सगळी सृष्टी असेल, हे सगळे माझ्या मनातून निर्माण झालेले आहेत, माझ्या भावनेतून निर्माण झालेले आहेत, माझ्या भावातून निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून हे सगळे मत्स्वरूप आहेत.
प्रत्येक
उपजले जयाच्या अमन मनी तो पितामह त्रिभुवनी
विश्वाचा.
विश्वाचा मी. म्हणून आता ज्ञानोबाने याच्यावर काय लिहिले थोडंसं आपल्याला पाहायचं आहे. पुढील परवाच्या प्रवचन, उद्या एकादशी असल्यामुळे प्रवचन नाही. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु जोग महाराज की जय.